तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आषाढी वारीमध्ये श्री विठ्ठलाची पूजा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते व्हावी. माननीय अजितदादा पवार यांनी राज्याचे नेतृत्व करावे यासाठी माननीय किसन जाधव यांच्याकडून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस पाद्यपूजा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष अध्यक्ष तसेच जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय किसन जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे निष्ठावंत मानले जातात. राज्यातील सर्व शेतकरी सुखी व्हावा, शेतकऱ्यांवरील आसमानी संकट टाळावे, तसेच आषाढी वारीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते व्हावी असे देवाकडे साकडे घालत प्रदेश उपाध्यक्ष तसेच जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय किसन जाधव यांनी साकडे मागितले आहे. राज्यातील सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांना व दीनदलितांना न्याय मिळवून देण्यासाठी व शेतकऱ्यांवरील संकट टळण्यासाठी ही Pandharpur आत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस पाद्यपूजा करण्यात आली आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी तुमची जवळीकता आहे आणि तुम्ही खास त्यांचे कार्यकर्ता मानले जाता. काय सांगाल, पूजा म्हणजे घालण्याचं काय कसं सुचवलं काय?
आज एक जुलै महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. राज्याचे वसंतराव नाईक साहेबांचा जयंतीचा औचित्य साधून आज कृषी दिन म्हणून राज्यभर साजरा केला जातो. मी आज पांडुरंगाचरणी आणि रुक्मिणी मातेचरणी पाद्यपूजा करून माझे जे कृषी शेतकरी बांधव आहेत त्या सर्वांना सुखी ठेवावं ही पांडुरंगचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्र्यांनी नुकतंच स आता अधिवेशनामध्ये बजेट शेतकऱ्यांसाठी भरघोस निधी देण्याचं राज्य शासनाचं त्यांनी घोषणा केलेली आहे. त्याच पद्धतीनं माता भगिनींसाठी देखील मोठ्या योजना त्यांनी या बजेटमध्ये मांडलेला आहे. निश्चितपणानं मी पांडुरंगाचरणी आणि रुक्मिणी माते चरणी ही प्रार्थना करतो की आज उपमुख्यमंत्री म्हणून ते कार्यरत आहेत. आज जे आषाढी वारी आता सुरू होणार आहे त्या आषाढी वारीचा पूजेचा मान आमच्या दादांना मिळावं ही पांडुरंगाचरणी मी केलेली आहे आणि पांडुरंग निश्चितपणानं ते आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण करतील अशी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
आषाढी एकादशी हा मोठा वर्षातला सण असतो आणि अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला एक आदर्श देणारा हा सण म्हणजे सण मानला जातो. त्यातच तुम्हाला त्या पार्श्वभूमीवर पाद्यपूजेचा मान मिळाला आहे.
काय सांगाल आणि विठ्ठलाकडे तुम्ही काय शेतकऱ्यासाठी काय मागणी घातला आणि आगामी तुमच्या जे तुमचे नेते आहेत, जे गुरु आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय मागणी घातली?
तेच तर मी आता सांगितलं की आमच्या नेत्यांना आषाढीचा मान हा मा- राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा केली जाते आणि मी आज पाद्यपूजा करून अ, विठ्ठलाचरणी ही प्रार्थना केलेली की येणारी आषाढीची पूजा ही राज्याचे नेते आमचे अजितदादा पवार साहेबांच्या हातनं व्हावं ही पांडुरंगचरणी प्रार्थना केलेली आहे आणि बळीराजाला, माझ्या शेतकरी राजाला सुखी ठेवावं ही पांडुरंगचरणी प्रार्थना केली.